पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यामध्ये माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले यांनी देखील अर्ज केला होता. त्या अनुषंगानं पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे, भाजपा जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण आणि निवडणूक प्रभारी प्रणव परिचारक यांनी इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. त्यानंतर माध्यमांशी बोलताना माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले यांनी सांगितले की शहरात सर्वेक्षण करून ज्या उमेदवाराला जनमत असेल त्यांना उमेदवारी दिली जाईल असं पक्षाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. मी नगराध्यक्ष असताना अनेक कामं केली, तथापि काही कामं अपूर्ण आहेत, ती पूर्ण करून घेण्यासाठी मी पुन्हा एकदा नगराध्यक्षपदाच्या रिंगणात उतरले आहे. आवाहन सोपं नसलं तरी समोर उमेदवार कोण आहे हे न पाहता विकास कामांच्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार आहे असं माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले यांनी सांगितलंय.
आत्ताच भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे नगराध्यक्षांच्या मुलाखती घेण्यात आल्या. त्या मुलाखती दरम्यान बरीच अशी शहराच्या विकासासंदर्भात चर्चा झाली, पण जनमत आधी ते पंढरपूर शहराचा सर्वे करून ज्याला जनमत जास्त असेल असाच पक्षाचा उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी देण्याचे आयोजन केलेले आहे.
काय झाली चर्चा? सकारात्मक चर्चा झाली का?
त्यांनी तेच सांगितलं, पंढरपूरमध्ये जनमत लक्षात घेऊनच ते पक्षाचा उमेदवार जाहीर करणार आहेत.
गेल्या 7-7.5 वर्ष तुम्ही नगराध्यक्ष होता, पुन्हा एकदा संधी मागताय, कोणती कामं करणार आहात येणाऱ्या काळात?
बरीचशी अशी कामं आहेत जी अर्धवट राहिलेली आहेत, कारण मध्ये प्रशासनाचा काळ पण बराच गेलेला आहे, त्याच्यामुळं बसलेली घडी जरा विस्कळीत झालेली आहे आणि त्याच अनुषंगानं बरीचशा विकास कामांचा, राहिलेल्या विकास कामांचा पूर्णत्व करण्यासाठी मी परत एकदा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे आणि उभं राहणार आहे.
समोरून भगीरथ भालके यांची पत्नी सुनीता भालके यांचं नाव चर्चेत आहे, कसं आव्हान बघताय?
कुठलंही आव्हान सोपं नाही आहे आणि आव्हान पेलायची सवय आपल्याला आहे आणि त्याच अनुषंगानं मी समोरचा उमेदवार कोण आहे हे बघण्यापेक्षा आपण काय करू शकतो शहरासाठी हाच विचार डोक्यात ठेवून रिंगणात उभी राहिलेली आहे.
काही भाजपाकडनं अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक झालेले आहेत. बहुतांश परिचारक गटाचे सर्वजण आहेत. आपण पण परिचारक गटामध्ये नगराध्यक्षपद भोगलेलं आहे. मागील महिन्यामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्यानंतर आज परिचारकांशी आमदार समाधानदादा आवताडे यांच्याशी काही चर्चा झाली का तुमची?
नाही नाही, पक्षासमोरच काय चर्चा झाली आहे ते झाली आहे, असं वैयक्तिक आम्ही काही चर्चा केलेली नाही आणि मध्यंतरीच्या काळात असं काही नाही झालेलं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.